नमस्कार, माझं नाव नितीन पुंडलिक गायके, राहणार अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अं, आम्ही आता हे जे डाळिंब शेती जी बघताय तुम्ही, याच्या पहिले आमचे वडील आणि बंधू अं, भाजीपाला पिकं घेत होते. अं, जवळपास समजा एक दोन हजारच्या पासून आम्ही भाजीपाला पिकामध्ये आहो, वडील आणि बंधू. तर एक स सोळा सतरापर्यंत भाजीपाला पीक घेत होतो आणि त्यावेळेस मी शेतीची आवड असल्यामुळे मी पण B S C ॲग्रीला ॲडमिशन घेतलेलं होतं. त्यावेळेस वडील आणि बंधू भाजीपाला पिके, अद्रक पिके, टोमॅटो हे पिकं घेत होते. अं, हे पिकं घेता घेता आमच्याकडे फक्त पाच एकर क्षेत्र असल्यामुळं पीक म्हणजे क्रॉप रोटेशन होत नव्हतं. तर त्यामुळं जे भाजीपाला पिकं घेत होतो आम्ही त्यामध्ये ॲव्हरेज बसत नव्हतं व्यवस्थित. अं, त्यानंतर अद्रक साडण्याचा प्रॉब्लेम, असे प्रॉब्लेम येत होतो. आणि मक्का कपाशीकडे जायचं म्हणलं तर ते आमच्या पाच एकरच्या हिशोबाने आम्हाला परवडत नव्हतं, खर्च खूप जादा असल्यामुळे, बाहेर शिकत असल्यामुळं सगळ्या गोष्टी. तर मग बंधूंनी काय केलं, आमचे खास म्हणजे पहिले मार्गदर्शक डाळिंबातले आमचे गोरखनाथ गोरे म्हणजे बंधू, त्यांनी आम्हाला डाळिंब लावण्यास सांगितले. तर आम्ही दोन हजार सोळा साली डाळिंब लावली. त्यावेळेस मी B S C ॲग्रीच करत होतो आणि त्यानंतर बंधूंनी लावले. तर आम्ही त्यावेळेस आमचे जे बंधू होते त्यांनी जिथं जिथं डाळिंबाच्या बागा असतील तिथं व्हिजिट केल्या, संगमनेर साईड, राहता, सोलापूर, सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन करून मग कसं राहतं त्यावेळेस त्यांनी डाळिंब लावले. आणि त्यानंतर आम्ही एक दोन वर्ष त्याच्यामध्ये केलं पण व्यवस्थित. केल्यानंतर मग त्यानंतर मी या B S C ॲग्री केल्यानंतर मी जॉब केला. जॉब केल्यानंतर एक असं वाटलं का लोकांच्या हाताखाली काम केलं परत एक आपलं काहीतरी पाहिजे, आपलं काही पाहिजे आणि मोठ्या बंधूचा एक सपोर्ट, तर त्याचा तर पहिल्यापासून सपोर्टच होता बा आपण काहीतरी नवीन करू शेतीमध्ये. तर मग नवीन करू म्हणल्यावर आम्ही आता त्याच्यात डाळिंब लावलेलं होतं, त्याच्यात काहीतरी नवीन करायचं होतं आम्हाला. तर पहिल्या वर्षी आम्ही उत्पन्न पण घेतलं, योग्य आलं, खर्च पण व्यवस्थित होता, सगळ्या गोष्टी, पैसा पण झाले. आणि त्यानंतर आमच्या जे पहिले भाजीपाला पिकं होती त्याच्या ज्या चुका झालेल्या होत्या, अतिवापर केमिकलचा, खताचा अतिवापर, ह्या खूप गोष्टी पीक बदल न घेतल्यामुळे आमची जमीन ही पूर्ण थोडक्यात नापीकतेकडे चालली होती आणि त्याच्यात आम्ही डाळिंब लावली. डाळिंबाची कुठलीच आयडिया नव्हती, आम्ही डाळिंब लावून टाकले का त्याच्यामुळं मग ते नेमॅटोड, पहिले तर आम्ही टोमॅटोमध्ये डाळिंब लावले, त्याच्यामुळे नेमॅटोड तर अजून पण नेमॅटोड आहे आमच्या बागेमध्ये. मग ह्या गोष्टी खूप अडचण यायला लागली. तर मग असंच आम्ही परत शेतकऱ्याकडे बघायला लागलो. समजा आमचे मार्गदर्शक तर होतेच, पण मग अजून नवीन नवीन शेतकरी. तर मग असंच जाता जाता आम्ही एक राहत्याला शिर्डी साईड गेलो, तर तिथून आमचे काही मित्र आणि बी टी गोरे सरांचं आम्हाला एक माहिती मिळाली. त्यावेळेस बी टी गोरे सर त्यांच्या याच्यामध्ये दहा दिवसाची ट्रेनिंग घ्यायची. तर मग ती काही आम्ही केली नाही त्यावेळेस, कारण आमच्या बाग छोटा होता आणि एवढी काही अडचण येत नव्हती बा आपण एवढे पैसे घालायचे म्हणून, ते पण डोक्यात नव्हतं.
मग त्यामुळे मी पण कंपनी सोडून याच्यात लागलेलो होतो, बंधू पण याच्यामध्ये आलेला होता. मग आमचं आम्ही त्यावेळेस BTGore सरांचं पहिले वीसमध्ये बॅच केली, ऑनलाईन बॅच होती त्यांच्या. कोरोनामुळे तिथं जाया जाता आला नाही, त्यामुळे आम्ही त्यांची बॅच मध्ये ऍडमिशन घेतलं, बंधूंनी केली. माझं तर B.Sc. Agriculture होतं, त्यामुळे मला बाकीच्या कन्सेप्ट माहितीच होत्या, पण एक बंधूला कळावं म्हणून मग त्यांनी केलं. त्यानंतर मी पण बॅच केली होती सरांची. तर सरांचा सल्ला आल्यापासून आम्हाला फायदा असा झाला का प्रत्येक गोष्टीचं नियोजन कळालं. आता म्हणजे खोडं कसे पाहिजे, लागवड कशी झाली पाहिजे, ह्या गोष्टी तर आम्ही केल्याच होत्या. पण आमच्या ज्या चुका झाल्या फळबागाच्या मध्ये, जे समजा दोन दोन तीन तीन खोड ठेवले गेले. पहिल्या वर्षी आम्ही लोड खूप घेतला होता, एक पस्तीस ते चाळीस किलो लोड घेतलेला होता, त्यामुळे पण आमचं बाग स्ट्रेसमध्ये गेली होती पहिल्या वेळेस. जेव्हापासून एक सरांचं माहिती माहिती मिळाली, सरांचा जेव्हापासून सपोर्ट भेटला, मग आम्ही त्यांची कन्सल्टन्सी पण घेतली आणि त्यांचं जे ऑनलाईन बॅच होती त्याला ऍडमिशन घेतलंच होतं आम्ही. ते घेतल्यानंतर फायदा असा झाला की त्यांनी म्हणजे ड्रीप जे पहिली जी पद्धत होती, आम्ही जे बाकीच्या जुन्या शेतकऱ्याकडे गेलो अनुभवी, तर त्यांनी सांगितलं होतं बस सिंगल ऑनलाईन जे म्हणतो आपण ते ते ड्रीप टाकलेलं होतं. मग सरांनी डबल लॅटरल टाकायला लावली, मग आम्ही ती लॅटरल टाकली. त्यानंतर खताचं व्यवस्थापन सरांनी जसं सांगितलं होतं तसं केलं. जसं समजा पहिले शेतकरी काय करायचे का जेव्हा फ्लॉवरिंग वगैरे छाटणी वेळ झाली का त्यावेळेस खत द्यायचे. तर सरांच्या मार्गदर्शनातून असं कळालं की सरांनी पहिले सांगितलं की स्टोरेजच्या काळामध्ये मेहनत घ्या, झाडामध्ये स्टोरेजच्या टायमाला शेणखत टाका, रासायनिक खत टाका. मग ती गोष्ट आम्ही वापरायला लागलो तिथून, तर त्यावेळेस त्या वर्षी खूप फायदा झाला आम्हाला. तर ती गोष्ट कळाली. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी सरांनी सांगितलं, आम्ही पहिले तणनाशक वापरायचो मध्ये, आता तणनाशक वापरत नाही, आम्ही ब्रश कटरचा यूज करतोय. आणि सरांनी खूप वेळोवेळी जे मार्गदर्शन दिलं त्याचा आम्ही प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेत राहिलो सरांचा, जे प्रत्येक व्हिडिओ जे आता युट्यूबचे ते पण घेत राहिलो. तर त्याच्यामुळे आम्हाला फायदा असा झाला की म्हणजे एक्सपोर्ट माल आमचा दोन तीन वर्षापासून बांगलादेशला एक्सपोर्ट जातोय, दरवेळेस बांगलादेशला माल जातोय. व्यापारी बी फोटो टाकल्या टाकल्या व्यापारी पण येत आहे, सर्व होत आहे. सरांनी जे नवीन नवीन जे प्रोडक्ट सांगितलेले, समजा जसं Aneva Nutrimix झालं, सरांनी सांगितलं म्हणून आम्हाला माहिती झालं का बा तिथं ही प्रत्येकाच्या दिल्याने मायक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी कशीच येत नाही. समजा आपण एन पी के तर देतोच, आणि त्याच्यामध्ये राहिलं सीवीड झालं, ह्युमिक ऍसिड झालं, अमिनो पण जातं, या कंटिन्यू आम्ही त्याचा सतत वापर केला. सरांनी जे पांडवचं जे फिल्टर सांगितलेले तर ते पण आम्ही केलं. म्हणजे सर्व गोष्टी सरांचे जे सांगितलेलं आहे ते करत करत गेलो. आणि असं जे तुम्हाला दिसतंय समजा आता डाळिंबाचं, एक सरांचं समजा एक सरांनी सांगितलं होतं की क्रॉप कव्हर टाकल्यामुळे तेलाला थोडा फरक पडतो, तर आम्ही ते टाकलं. पण मग सहसा कसं आहे, शेतकरी असल्यामुळे कोणी काहीतरी सांगतंय म्हणलं भरोसा येणं थोडं अवघडच जातं. तर मग आम्ही काय केलं, एक ट्रायल म्हणून बाकीच्या पूर्ण क्रॉप कव्हर टाकलं आणि एक झाडाला क्रॉप कव्हर टाकलं नाही. तर बाकीच्या बाकीमध्ये त्याला आता होतच पहिले, मागच्या वर्षी खूप नुकसान झालं होतं, तर ह्या वर्षी आम्ही क्रॉप कव्हर टाकलं आणि या याच्यावर राहून दिलं बा काही फरक पडतो का. तर याच्यामध्ये असं लक्षात आलं का बाकीच्या तुलनेत एक साठ सत्तर टक्के इथं तेलाने नुकसान जादा केलेली आहे आणि बाकी एक ते दहा ते पंधरा टक्के क्रॉप कव्हर मध्ये नुकसान कमी झालेलं आहे. तर त्याचा तुम्ही फायदा पाहू शकता. हे जे माझ्या पाठीमागे दिसतंय झाड, याच्यामध्ये क्रॉप कव्हर कुठेही टाकलेले नाही, तर जवळपास एक साठ सत्तर टक्के फळाला तेलाने अटॅक केलेला आहे. आणि इकडं हे जे बघताय तुम्ही इकडच्या अदर साइड मध्ये क्रॉप कव्हर टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये माल क्लीन आहे, एक दहा ते पाच टक्केच मालावर तेल्या आलेला आहे फक्त, बाकीचे डाग तर कुठलेच दिले नाही आणि स्ट्रेस मध्ये सुद्धा झाड जात नाही कधीच. तो फायदा या कापडने झालेला आहे. तर आमचं साडेतीन एकर क्षेत्र आहे आणि आमच्या गावामध्ये खूप पाच एकर दहा एकरवाले पण शेतकरी. तर दोन हजार समजा वीस पासून तर चोवीस पंचवीस पर्यंत समजा त्यांनी जेवढं उत्पन्न केलेलं नाही तेवढं आम्हाला डाळिंबाने दिलेले आहे. जवळपास तीन चार वर्ष पूर्ण आम्ही पस्तीस लाखाच्या पुढे नेट प्रॉफिट आमच्याला साडेतीन एकरचा, आणि बाकीच्या दोन एकरचा जर विचार कधी केला तर आमच्या दोन आणि तीन लाख रुपये पण होत नाही. तर आम्ही तिथं सुद्धा आता डाळिंबच लावले नवीन, ते बी सरांच्या पूर्ण मार्गदर्शनाखालीच लावलेले. आणि मुळात झालेलं काय समजा आता जे शेतकरी एक सांगायचं असं वाटतं की तुम्ही सगळं करता, खर्च होतो, शेणखत टाकत्या, सगळ्या गोष्टी होत्या, पण एक शेतकऱ्याचं मुळात चुकतंय का क्रॉप रोटेशन होत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आपण पारंपरिक पिकाचं घेताय समजा, पण आता त्याला कुठेतरी एक थोडं थांबावं आणि नवीन पीक समजा, जसं असं नाही डाळिंब हेच घेतलं पाहिजे, पण बाकी काय होत नाही, पण मग बाकीला भाव नाही, पण मग डाळिंबाला कसं आहे, तुमच्या जर क्वालिटी कधी असली तर डाळिंबाला व्यापारी पळतच आहेत. तर मग त्यामुळे आणि लावलेले आता सात आठ वर्ष झाले तर नक्कीच खूप फायदा झालाय. साडेतीन एकर मध्ये म्हणजे आमची कोटीची उलाढाल झालेली आहे. तर त्यामुळे डाळिंब पीक तर लावलेच गेलं पाहिजे सर्वांनी. फक्त त्याचा लावलं कसं पाहिजे तर सरांचं एकदा बॅच केली पाहिजे, तेव्हा कळेल कोणत्या गोष्टी तुमची जमीन त्या लायक आहे का नाही आहे, कुठल्या वातावरणात लावलं पाहिजे, कोणत्या रोपाची योग्य निवड झाली पाहिजे. ह्या गोष्टी काय आता आम्ही जर विचारलं तर आम्ही सांगू शकतो बाय हे कर ते कर, पण आम्ही पूर्ण सांगू शकत नाही. जर सरांचं कधी जर लेक्चर केलं, बी टी गोरे सरांचं जर कधी पूर्ण अटेंड केलं त्यांचं सेमिनार, तर वेळोवेळी सगळं मार्गदर्शन भेटत राहील आणि त्या हिशोबानं शेतकऱ्यांनी पीक बदल केलाच पाहिजे आणि डाळिंबाकडे वळलं तर खूपच चांगलं राहील.